नमस्कार मित्रांनो, अजय देवगणच्या RAID 2 सिनेमाची रिलीज डेट जाहीर करणार होती, परंतु काही कारणास्तव सिनेमाची रिलीज डेट पुढे ढकलण्यात आली आहे. तर अजय देवगणच्या त्याच्या अलीकडेच प्रदर्शित झालेल्या सिंघम अगेन सिनेमामुळे चर्चेत आले आहे. तसेच 2018 साली प्रदर्शित झालेल्या रीड या सिनेमाचा सिक्वल होता. यामध्ये अजय देवगण आयर विभाग अधिकाऱ्याची भूमिका साकारली होती. तसेच रीड नंतर रेड 2च्या प्रतीक्षेत चाहते होते. तसेच सिनेमाची घोषणा झाल्यापासून चाहते त्यांची आतुरतेने वाट पाहत होते. खरं तर 2024च्या नोव्हेंबर महिन्यातच हा सिनेमा प्रदर्शित केला जाणार होता, मात्र काही कारणामुळे सिनेमाची रिलीज डेट पुढे ढकलण्यात आली आहे. तर हा सिनेमा कधी रिलीज होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. चला पाहूया कोणत्या तारखेला हा सिनेमा रिलीज होणार आहे. तर हा सिनेमा अजय देवगणच्या सिनेमाचा महाराष्ट्र दिनाचा मुहूर्त गाठत 1 मे 2025 रोजी हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. तर रीड यामध्ये अजय देवगणने IRS officer असेच पटनाईक याची भूमिका साकारली होती. तर या सिनेमात रितेश देशमुख खलनायकीची भूमिका साकारणार आहे. तर मित्रांनो, हा पिक्चर पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का ते लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.